हॅलो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. कोल्हापूर लाईफमध्ये, Kolhapur My life. आणि सकाळची सुरुवात झालेली आहे. मस्त अशी दारात रांगोळी काढलेली आहे आणि आज आहे दिप अमावस्या आणि दीपपूजन केलं जाणार आहे आणि तेही संध्याकाळी मी तुमच्यासोबत शेअर करेन. आणि जेवण बनवायचं आहे. कुकर लावला होता, कुकरला आता भात डाळ लावली होती, भात आणि आमटीसाठी कडद हे लावलं होतं, चवळी लावली होती. आणि चला आता दारातली रांगोळी तुम्हाला दाखवते आणि आजचा दिवस एन्जॉय करा, स्किप न करता व्हिडिओ नक्की पहा. गाणी लावलेले आहेत रेडिओवर आणि कामांची सुरुवात अशी झालेली आहे. आणि चला तर मग दाखवते मी तुम्हाला रांगोळी कशी काढलेली आहे. अशी रांगोळी काढलेली आहे कलरमध्ये आणि सकाळी उशीर आवरलं होतं. कुकरला भात सकाळी लावला होता, आता कमी पडेल म्हणून पुन्हा लावला. आणि इथं मस्त चवळी लावलेली आहे, लसूण ठेचून घेतला आहे फोडणीला लस आणि इथं टमॅटो. लसूण घातल्यानंतर खमंग असा वास येतो लसूणचा, म्हणून लसूण घातलेला आहे मस्त असा छान खमंग वास येण्यासाठी. आणि आता तेल टाकलेलं आहे आणि चला आता फोडणीला देऊन घेते. स्टँड लावायचा आहे, स्टँड आणलेला आहे पण तो स्टँड लावायला कसं तेवढा वेळ नसतो. इकडं सगळ्यांना भुका लागलेल्या असतात आणि तेवढ्या वेळात जेवण होणं गरज असते. तर चला आणि फोडणीला टाकून घेते आमटी. ढबू धुतलेले आहेत त्याच्यामुळं काय धुवायची गरज नाही, तरीसुद्धा मी चिरून घेतल्यावर अजून एकदा धुवून घेणार आहे स्वच्छ. आणि चला तर मग आता मस्त अशी ढबू चिरून घेते आणि फोडणीला टाकल्यावर घरगुती मसाले टाकून मस्त कोल्हापुरी मसाल्यामध्ये होईल भाजी. ढबू चिरली आणि आता जिरे, मोहरी, त्यानंतर कांदा, कांदा परतून चांगला पा परतून घ्यायचा कांदा आणि त्यानंतर टमॅटो, हळद चटणी वगैरे घातलेली आहे. चांगले मिक्स करून घेते आणि टमॅटोला छान तेल सुटण्यासाठी त्याच्यात थोडंसं पाणी थोडंसं पाणी आणि हे आता तेल सुटेपर्यंत हे प्रत्येक बेसिक मसाल्यात मी असं करते, त्यामुळं छान असं तेल सुटतं आणि चव ही टमॅटो चांगला शिजला जातो आणि चव चांगली. तेल सुटलेलं आहे चांगलं. चला आता ह्याच्यात डब्बू सिमला मिरची घालून घ्यायची. आता ह्याच्यात तुम्ही डाळ जसं आपल्याला हवं असं टाकून घ्यायला चालतं. आता ही साधी सिंपल भाजी जी सिमला मिरचीची चव आली पाहिजे तशी आम्हाला हवी असते, त्यामुळं जास्त डाळ किंवा हे टाकणार नाही आहे आज. मस्त अशी ह्याच्यामध्येच आता इथं घातलेली आहे फोडणीला आणि कोथिंबीर पेरलेली आहे वरून. आणि चला आता झाकण ठेवून एक दहा मिनटं मिडियम गॅसवर शिजायला ठेवलेली आहे. हॅलो, आता स झालेला आहे, भाजी टाकलेली आहे, इथं आमटी झालेली आहे आणि भाकरी गरम गरम. चला तुमच्याशी गप्पा मारत मारत इथं तांदळाची भाकरी आज मस्त म्हटलं तांदळाच्या भाकरी करून घेऊया. आणि तांदूळ थोडेसे दळून आणलेले आहेत, थंडीत जरासं आता गरम गरम खायला बरे वाटतात. चामट उन्हाळ्यात जात नाहीत, तांदळाच्या भाकरी नाचणीच्या असतात माझ्या भाकरी उन्हाळ्यात. आणि चला आता मस्त असे तांदळाच्या भाकरी करून घेते आणि गरम गरम दिवसभर आपलं रुटीन चालू राहणार आहे. आणि बोलूया मग. हे येऊन जेवून गेलेत. आता चला मी जेवायला घेतलेलं आहे, लाईट बंद केली त्यामुळे दिसणार नाही. चला, आणि कपाळावर सगळे टिके टिके झालेत पूजा वगैरे केल्यामुळं. तर जेवून घेते, या जेवायला. मस्त असं भाकरी, तांदळाची भाजी, डब्बूची आणि पाणी. आणि तिकडे रेडिओचं चालू आहे बडबड.
संध्याकाळचा चहा प्यायला चहा बनवलेला आहे आमच्यासाठी. तर पूजा झालेली आहे आणि या सगळ्यांनी चहा प्यायला. संध्याकाळचे सव्वा सहा वाजलेले आहेत. तर दुपारी थोडा वेळ झोपले आणि आता चहा घेत आहे. सगळ्यांना दीपपूजनाच्या खूप खूप, दीप अमावस्येच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.